लवकर या लाईव्हला सगळ्यांनी. युट्यूब फॅमिली चला पटापट पटापट या. तुला तिथं काय नाही, रोज संध्याकाळी झोपायला आहे महिनाभर.
हा.
ते पोरग महिनाभर येणार नाही.
अहो, मग जाईल ना मी.
आणि ते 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 उंच आ नाही, काय झालं? भात नाही त्याला, अंडाचे अंडा बुर्जी आणि पाव राहू दे. हॅलो, हाय, स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये.
आणि बाईला सांगितलं ना?
काय
अगे बाई.
सांगितलंय सगळ्याला ग, पण ते पोराने मनाने लग्न केलंय, मग त्या मायबापाने बी जरा हात आवर आवरी केला, म्हणून असं सांगितलं येऊ येऊ मनाने केलं म्हणून.
मनाने केलं.
पोरग काय करून घेईन म्हणून करून दिलंय त्याच पोरी संग लग्न. आम्हाला बी म्हणले होते, आणि मग म्हणलं जाऊ दे आता, एवढं कोण निगडामी झालं काय नाही. मग आता हे घरातले आहेत ना, लक्ष्मीबाई तिची तिची कोणतरी लागते म्हणा बाई, जावं जाव का.
आता तेच हा?
ए ए ए आता कपडे पडायलेत ना.
नाही, मी असं ऐकलं होतं, लक्ष्मीबाईची आई काय म्हणली होती, मै जाऊ राहते भीमनगरला.
हा, मग हे जावाचेच आहेत लेकर असं वाटतं मला.
कोणचे? म्हणजे अरुणीचे जावाचे लेकर?
नाही, हा जावाचेच असते.
तिचे सासू जाऊ लागत असेल ती.
हा,
असं असेल काय?
मला वाटतं ती अरुणा आणि ही लक्ष्मीबाई बहिणी बहिणी लागत असते.
कसं काय नाही?
मग ती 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 जाऊ लागते म्हणालीस ना ते अरुणा, अरुणाची माई.
म्हणजे असं नाही सांगितलं मला त्या लक्ष्मीबाईच्या मायनं काय सांगितलं की
हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं, या पटापट पटापट लाईव्हला.
भीमनगरला माझी जाऊ राहते असं मी ऐकलं. मग त्यांची आई बी येईल लग्नाला.
कोणाचे
लक्ष्मीबाईची.
झालं की कालच लग्न.
आणि मग आज काय करायला गेलं?
कालपासून गेला तिकडं.
असं असं.
मग आता म्हणलं येते मी. त्या जसं महिनाभर आहे तसं विचारायला, तू आई कधी येणार आहे, तू आई कधी येणार आहे झोपायसाठी.
अरे देवा.
मी म्हणलं आता येत येते म्हणले, आता कधी येते काय माहिती.
मग बारा वाजता जेवणा का या की म्हणून.
गाडी नेली असेल, गाडीवर येते ना.
ते अशेक बी गेलता का तिकडे? ते अशेक दिसलं नाही आलेलं.
मला नाही माहिती आहे. हा, मग गेला असेल की.
अरे हो, मग आता दिसलं मला.
आता ती बहीण झाली की त्याची ती अरुणा, आणि ते मामा झाला त्या नवरदेवाचा.
हो हो हो, मला लक्षातच नाही. हा मा हो, कपडे बिपडे घेऊन करून.
मग गेली असेल की.
हम्म, बरोबर.
आता आमच्यासारखे आम्ही गेलं बी नाही गेलं बी तर काय नाही, पण घरच्यांनी जावं लागतंय.
हा, हो झाला.
हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईक करा पटापट या लाईव्हला सगळ्यांनी. कुठं गायब झाली युट्यूब फॅमिली?
बघ मग त्यांच्या लेकराचे लग्न, लेकरं बी झाले बाई.
हाय तायडे, हाय दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
अगं ती
जेवण झालं का? कमेंट बॉक्समध्ये या, जेवण झाले का सांगा सगळ्यांनी. लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट पटापट.
भागी झालं ते सगळे घरातले.
ती पण गेली असल.
आता ते बहिणीचेच पुरं आहेत तिथे.
आजी गेली असल, सगळे गेले असते.
आजी कशी राहील?
चला चला, लवकर लवकर लाईव्ह जॉईन व्हा पटापट पटापट.
फक्त बापच नाही.
आमचं झालं जेवण, तुमचं झालं का सांगा.
एवढं ज्योतीनं बघितल्या वाटतं. ज्योती म्हणला आली वांगे बुंदी काय काय सगळं आम्ही बघितलं. मी म्हणलं कोणाला आवडत नाही आवडत म्हणून गेली असते थोडीशी बुंदी. तिच्या घरात बक्कळ होते त्या मायच्या घरात तिच्या बाया.
जाऊ दे ते ना.
हं. हो, पण असं तिची माय असल्यावर त्याच्या घरात लयच खूप माझ्या बाईच्या घरात बा आता जाक जिकडे तिकडे वेगळं.
आ ते लोक आणतात काय काय. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये भावांनो. या पटापट पटापट लाईव्हला. युट्यूब फॅमिली सगळ्यांचं स्वागत आहे.
त्या म्हातारीच होतं तेव्हा मी कुठं होते की माय? नाही ग, म्हातारीच होतं तेव्हा कामावर गेलते वाटतं.
कोणची म्हातारी?
ती म्हातारी मेली तेव्हा.
कोणची म्हातारी?
नाही नाही नाही, हो हा, मी गावाला होते.
गावाला होतीस. पोराच्या टायमाला इथं होतीस.
मग कामाला गेले.
हा, आणि बाईच्या टायमाला गावाला गेलीस.
हम्म.
तिचं एक तारखेला झालंय.
हम्म, एकटं. काय बाई म्हातारी.
जय भीम, जय भीम, जय भीम सर्वांना. या लाईव्हला.